नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुभाषचंद्र बोस वाचनालयात सद्भावना दिवस साजरा. राजीव गांधी यांचे विचार देशाला विकासाकडे नेणारे, राष्ट्रीय एकात्मता त्यांचा आवडता नारा होता. त्यांच्या तत्वज्ञान विषयाच्या योगदानामुळे आज संगणक क्रांती घडली असून ते संगणक क्रांतीचे उद्गाता म्हणून उद्देशल्या जातात. विकासाला चालना देणारे असे ते पंतप्रधान ठरले, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग यांनी देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय हिंगणा येथे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांची जयंती सद्भावना दिवस म्हणून साजरी करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पंचायत समिती सदस्य सुनील बोंदाडे, वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल कोवाळ, ग्रामपंचायत सदस्य सिराज सेठे, भास्करराव धार्मिक, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय अडाळकर, प्रकाश तिवसकर, हमीद महाजन, रमेश आंबटकर, मुनाफ शेख, भाऊराव लंबोदर यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भास्कर धार्मिक यांनी केले, तर आभार सेवकराम लिखार यांनी मानले. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.